साजिकचे महाराष्ट्रामधली कोकासुरांची आणि दष्टासुरांची राजवट संपून महाराष्ट्राला संस्कृती महाराष्ट्राच्या संस्कृतीला साजेल अशी राजवट येऊ दे हेच मी घातलं आहे आणि मला खात्री आहे की आई तुळजाभावानी ही पूर्ण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही बाकी आणखीन काय म्हणतात विनोद तावडे जे आहेत पैसे वाटताना संजय राऊत साहेबांनी असं आता तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली लोक एकतर तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं कर तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं आहे की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाकण्या